हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Extreme. Extremeचा मराठीत अर्थ अगदी शेवटचा, दूरचा, जहाल, आत्यंतिक, जबर, अतिशय किंवा फार होत आहे. Extremeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The heat today is extreme. दुसरा वाक्य आहे, They went on an extreme roller coaster ride. तिसरा वाक्य आहे, He felt extreme joy after winning the game. चौथा वाक्य आहे, That was an extreme decision to make. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.